तर इथे आपले दोन्ही प्रकारचे बनवून रेडी झालेलं आहे. ते यम्मी टेक्स्चर आलेलं आहे. चला तर मग नक्की बनवून बघा. नमस्कार मंडळी, साधना's फूडी कुकिंग रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं छान मनापासून स्वागत आहे. तर इथे मी घेतलेलं आहे दूध. आपल्याला ड्रायफ्रूट्स मिल्कशेक आणि दुसरं बनवायचं आहे kharbuj milkshek. तर इथे मी दूध घेतलेलं आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण साधं दूध टाकून इथे मी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे 1 चम्मच. तर 2-3 चम्मच आपण साधं दूध टाकून कस्टर्ड पावडर छान मिक्स करून घेऊया, पेस्ट करून घेऊया. हे साईडला ठेवूया आणि आपण दूध आता गरम करायला घेऊया. दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला दूध गरम करून घ्यायचं आहे. गरम करून झालेलं आहे. तर मी इथे 2 चम्मच साखर घालून घेते. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार घालू शकता, कमी जास्त. चला तर मग साखर छान विरघळून घेऊया. अर्धा चम्मच वेलची पावडर आणि परत छान मिक्स करून घेऊया. तर इथे आपण जे कस्टर्ड पावडरची स्लरी करून घेतलेली आहे ते घालून घेऊया एका हाताने आणि छान मिक्स करून घेऊया. थोडं घट्ट होईपर्यंत आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर मग तुम्ही बघू शकाल किती छान मिक्स झालेला आहे आणि घट्ट झालेला आहे. मंडळी, आपला हा बेस तयार झालेला आहे. आपण गॅस बंद करूया आणि रूम टेम्परेचरवर आपल्याला याला गार करून घ्यायचं आहे. 10-15 गार करून झालेलं आहे. तर आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता हे गार करून झालेलं आहे रूम टेम्परेचरवर. तर चला तर मग आपण 15-20 मिनिटासाठी फ्रीजमध्ये थंड करून घेऊया. चला तर मग आपण कस्टर्ड 2 प्रकारचं बनवत आहोत इथे. तर आपण डिवाईड करून घेऊया. तर मी अर्ध या पातेल्यामध्ये टाकून घेते आणि अर्ध आपल्याला या बाउलमध्येच ठेवायचं आहे. तर kharbuj घेतलेलं आहे ते ॲड करून घेते आणि थोडे वरती गार्निशिंगसाठी ठेवूया. बाउलमध्ये घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स ॲड करून घेते. इथे मी बदामाचे काप, काजूचे, मनुके आणि पिस्ता हे सर्व टाकून छान मिक्स करून घेऊया. हे आपण साईडला छान मिक्स करून घेऊया. मग सर्व करून घेऊया. 2 आईस क्यूब घालून घेऊया, काप घालून घेऊया. तुम्ही बघू शकाल आणि छान यूज करून घेऊया. तुम्ही बघू शकाल, वा चला तर मग खरबूजने गार्निशिंग करून घेऊया आणि वरतून छान एक आईस क्यूब टाकून घेऊया. तुम्ही बघू शकाल छान kharbuj मिल्क कस्टर्ड बनवून रेडी झालेला आहे. कस्टर्ड खाऊन पिऊ शकता किंवा पिऊन खाऊ शकता. आणि खूप गार होत आहे, खूप ऊन तापत आहे, त्यामध्ये तुम्ही हे असं कस्टर्ड नक्की बनवून बघा. आपण ड्रायफ्रूट मिल्क कस्टर्ड बनवून घेत आहोत. मी एक आईस क्यूब टाकून ड्रायफ्रूट मिल्क कस्टर्ड तुम्ही बघू शकता. वा वा, सो यम्मी. वरतून एक आईस क्यूब टाकून घेऊया. बदामाचे काप, काजूचे काप आणि थोडा पिस्ता आणि मनुका घालून घेऊया. तर तुम्ही बघू शकाल आपलं ड्रायफ्रूट मिल्क कस्टर्ड बनवून रेडी झालेलं आहे. खूप यम्मी आणि टेस्टी लागतं.
साधना, बाहेर खूप ऊन आहे, तर काहीतरी थंड गारगार बनव ना.
हो हो, तुमच्यासाठी मी खायला किंवा प्यायला अशा दोन रेसिपीज बनवल्या आहेत. तुम्ही खाऊ शकता किंवा पिऊ शकता. असं मी kharbuj मिल्क कस्टर्ड रेसिपी बनवलेली आहे आणि इथे या साईडला dry fruits milk custard recipe बनवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता. तर आमच्याकडे तर ही खाऊन फस्त झालेली आहे रेसिपी. 2 वेळा बनवली, ही तिसऱ्यांदा बनवलेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या साधनाच फूडी कुकिंग रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना सर्वांना शेअर करा. तर स्वस्त राहा आणि मस्त खा. आणि हां, जर तुम्ही माझ्या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, कारण जेव्हा केव्हा मी रेसिपी टाकेल तेव्हा फर्स्ट नोटिफिकेशन ते तुम्हाला येईल. चला तर मग स्वस्त राहा आणि मस्त खा.